अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आपण पाहणार आहोत रंगपंचमी. त्यानुसार तुमची जी रास आहे त्यानुसार वापरा हे रंग. तुमच्या जीवनात चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. रंगपंचमीला वापराल ना हे रंग? तर यंदा रंगपंचमी 30 मार्च 2024 रोजी साजरी होईल. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथी 29 मार्च 2024 रोजी रात्री 8:20 सुरू होईल, तर 30 मार्च 2024 रोजी रात्री 9:13 समाप्त होईल. उदयतिथीनुसार 30 मार्च 2024 रोजी रंगपंचमी साजरी होईल. या दिवशी देवांसोबत होळी खेळण्याचा मुहूर्त सकाळी 7:46 ते 9:19 आहे. पौराणिक मान्यतेनुसार रंगपंचमीच्या दिवशी श्रीकृष्णाने राधाराणीसोबत होळी खेळली होती. या दिवशी पृथ्वीवर देव येऊन रंग गुलाल उधळून रंगोत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गुलाल उधळल्यानंतर त्यांच्या अंगावर पडतो, त्याला देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी देवांना गुलाल अर्पण केल्याने आपल्या कुंडलीतील दोषही दूर होऊन जातात. होळीच्या बरोबर 5 दिवसांनी रंगपंचमी साजरी केली जाते. रंगपंचमी हा लीला पूर्ण करण्याचा सण आहे, जो चैत्र कृष्ण पंचमीला साजरा केला जातो. 30 मार्च रोजी फसल रंगपंचमी साजरी होत आहे. रंगपंचमी म्हणजे रंगांच्या आनंदात डुबण्याची संधी, जीवनात रंगबिरंगी आनंद पसरवण्याची संधी. अशा परिस्थितीत रंगपंचमीच्या दिवशी कोणत्या राशींसाठी कोणते रंग वापरायचे ते जाणून घेऊया. खूप फायदेशीर सिद्ध होईल. मेष राशीसाठी लाल किंवा केशरी रंग किंवा पिवळ्या रंगाच्या सर्व छटा देखील उत्कृष्ट आहेत. वृषभ, सर्व शेड निळ्या, काळ्या आणि हिरव्या रंगाच्या असतात. त्या रंगाने हिरवा हिरवा रंग काही ताण सोडण्यास, ताणतणावासाठी उपयुक्त ठरेल. कर्क, तुमचा रंग क्रीम आहे, जो चंद्राचा रंग आहे. सिंह, तुमचा रंग आहे केशरी आणि गुलाबी, लाल, पिवळ्या रंगाच्या सर्व छटा तुमच्यासाठी शुभ आहेत. कन्या, गडद हिरवा रंग तुम्हाला ऊर्जा आणि समृद्धी देईल. तूळ, निळा, काळा आणि हिरवा. वृश्चिक, तुमचा रंग आहे लाल. धनु, तुमचा रंग आहे पिवळा आणि लाल. पिवळा रंग तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवण्यास मदत करेल. मकर, वांगी कलरचा निळा आणि काळा. कुंभ, काळा आणि निळा.
तुमचा रंग आहे. तुमचा रंग लाल आणि पिवळा सुद्धा वापरला तरी चालेल. मला सांगा की रंगपंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार रंग वापरला तर तुमच्या आयुष्यात तुमच्या सर्व समस्या दूर होईल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.